पोलीस यंत्रणा हीच गुन्हेगार बनवणारी एक मोठी फॅक्टरी आहे. कराडमध्ये सेक्स रॅकेटचं झाड फक्त फक्त पोलीस डिपार्टमेंटने वाढवलेलं आहे. हे उघडं केलं प्रकरण म्हणून मला तीनशे शहात्तरच्या खोट्या केसेसमध्ये ना माझं मेडिकल केलं, ना माझं स्पॉट पंचनामा केला, ना माझं कुठं रक्त चेक केलं, ना माझ्या वीर्याची तपासणी केली, ना माझं मोबाईलचं लोकेशन त्यांनी बघितलं. दोन्ही पोलीस शेजारी झोपले होते, एक दोन्ही पोलीस. असं केलं तर हात निघाला, हात सहज निघाला, बेडीत निघाला.
हम्म. बेडीतनं. बर.
आणि मी कॉटवर दोन मिनिटं विचार करत बसलो, अरे बापरे, हे माझा हात निघाला, आता हे तर झोपले ते, माझा मुलगा बी खाली झोपलेला आहे, तर ठीक आहे म्हटलं. कराड वाल्मिक आहे ना, त्याच्यापेक्षा दहा पटीने आमच्या कराडामध्ये या रॅकेटमध्ये अनेक लोक मारलेत, अनेक महिला मारलेत, अनेक पुरुष मारले गेलेत, भयानक. मी ज्याची नाव घेतो त्यांना आणा, अक्षय गायकवाडला तर शोधून आणा. मी
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सगळ्यांना माहित आहे की मी एकशे दोन दिवस म्हणजे साडेतीन महिन्यापेक्षा थोडं जास्त दिवस मी तुरुंगामध्ये राहिलो होतो आणि तुरुंगामध्ये मला हर तऱ्हेचे कैदी मिळाले होते, चांगले वाईट वगैरे. तर माझ्यासोबत एक कैदी होते, त्यांचं नाव संतोष साठे, माझ्या सोबत आहेत. आणि जसं मी बोललो की माझ्यावर चार खोटे गुन्हे दाखल केलेले होते राजकीय द्वेषातून, राजकीय कारणास्तव मी पत्रकारिता केली म्हणून काही राजकारण्यांनी, काही मंत्र्यांनी, भाजप सरकारने माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते. आणि असा मला जेलमध्ये गेल्यानंतर असं कळलं की असं काय मी एकटाच नाही बरं का, असे अनेक जण आहेत कैदी की ज्यांच्यावर खोटे गुन्हे किंवा वेगळ्या कारणास्तव गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. तर माझ्यासोबत हे संतोष साठे आहेत. संतोषजी, तुमचं लय भारीमध्ये स्वागत. तर संतोष साठेंबद्दल अजून एक महत्वाची बातमी मी तुम्हाला सांगतो की जे महाराष्ट्रामध्ये भरपूर त्यांचं नाव झालं होतं, कशामुळं, तर त्यांनी त्यांना पोलिसांनी पकडलेलं होतं आणि ते ससून म्हणजे त्यांना उपचारार्थ ससून जे पुण्याचं जे रुग्णालय आहे तिथं त्यांना ठेवण्यात आलेलं होतं तर उपचारार्थ. तर तेथून ते पोलिसांच्या ताब्यातून, म्हणजे हॉस्पिटलमध्ये तिथं पोलिसांचा बंदोबस्त असतो जरी ते उपचार घेत असले तरी, तिथून ते पोलिसांनी त्यांच्या हाताला बेडी बांधली होती आणि ती बेडी कॉटला तिथं अडकव फिट केलेली होती, माणूस म्हणजे ते सोडून निघून जाऊ नये म्हणून. परंतु ती <laughs> बेडीतनं हात बाहेर काढून ते पळून गेले होते. तिथून ते सातारला पोहोचले होते आणि त्याबाबतच्या बातम्या सगळ्या वृत्तपत्रांमध्ये चॅनलला आल्या होत्या की पोलिसांच्या अटकेतून, पोलिसांच्या ताब्यातून एक आरोपी पळालेला आहे. आणि ते तिथून मग नंतर त्यांना अरेस्ट करून सातारा जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आणि त्या दरम्यान मी सुद्धा तिथं अरेस्ट झालेलो होतो, मलाही तिथं ठेवण्यात आलेलं होतं. तर संतोषजींचं जे काही अरेस्ट, त्यांनी जे संतोषजी जे काही पळून गेले होते पोलिसांच्या तावडीतून, तर अशा ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याचं काही मी समर्थन करणार नाही, परंतु ते का गेले तर त्याबाबतच आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि नंतर त्यांच्याकडे त्यांच्यावर कुठल्या खोट्या तक्रारी होत्या किंवा खऱ्या होत्या, खोट्या होत्या, जे काही असेल ते आपण त्यांच्यासोबत गप्पा मारू.
तर संतोषजी, पहिलं मला सांगा, अहो पोलिसांनी तुम्हाला अरेस्ट केलं होतं, तुम्ही त्यांच्या ताब्यातनं कशाला पळून जायचं? तर ते मला सांगा, का पळून गेला?
सर, मी प्रामाणिकपणे तुमच्याकडं येण्याचं कारण पहिल्यांदा स्पष्ट करतो की काही या काळामध्ये काही पत्रकारिता एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, एक आमच्या सर्वसामान्य लोकांचा आधारस्तंभ आहे.
हा हो
तो तो आधारस्तंभच काही मला ते आधार दिसला नाही म्हणून मी तुम्हाला शोधत तुमच्याकडे आलो.
बरोबर आहे,
आणि कदाचित मला असं वाटलं, हा कदाचित तुरुंगातच आपली ओळख झाली होती.
बरोबर. नाही, आपली ओळखच झाली होती जेलमध्ये, तिथंच ठरलं होतं आपलं. मी तुम्हाला तिथंच शब्द दिला होता, तुमच्यावर जो अन्याय झाला बाहेर गेलं की मला आपण भेटू, पण तुम्हीच मला शोधून काढलं, हे खरं आहे. तुम्ही माझा नंबर शोधून काढला, कारण आतमध्ये काही नंबर होते नव्हते मला माहित नाही, पण तुम्ही मला फोन केला आणि
मी शोधलो. हां, तर हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि निर्भय पत्रकारिता अजून जिवंत आहे. तुमच्याकडे पाहिलं की असं वाटतं खरोखर अजून काहीतरी उपजीविता आहे यामध्ये, काहीतरी वास्तव, काहीतरी सत्य आणि काहीतरी नीतिमत्ता ह्या मध्ये आहे. आणि मी तुमच्याकडे बघितलं की मला एक आशा वाटली म्हणून मी तुम्हाला फोन केला, साहेब मी असं आहे, मला तुम्हाला मुलाखत द्यायची आहे. माझ्यावर झालेला अन्याय किंवा अनेकावर, माझ्या म्हणण्यापेक्षा अनेकावर अन्याय झालेला आहे, त्या अन्यायासाठी मी चळवळ उभी करतोय, संघटना करतोय आणि मी तळ पळतोय.
अनेकांवर झाले.
आणि मी ससून हॉस्पिटलमध्ये का मला नेलं ह्याला कारण ह्यातला कराडचा ए पी I जो कराड शहराचा पोलीस अधिकारी आहे, ते तहसीलदार, तहसील काय नाव त्याचं, पी मेन प्रमुख पी एस तहसील तहसीलदार आहे.
हा, काय नाव आहे? अच्छा, नावच पी एस आयचं नावच तहसीलदार असं काहीतरी आहे. बर,
त्यानं माझा मागचा पुढचा बॅकग्राऊंड न विचार घेता, मी एक अधिकारी आहे, मी एक त्याच्यासारखाच कर्मचारी आहे आणि माझ्या मागचं बॅकग्राऊंड माझ्या कुठे केसेस सुद्धा नाहीत.
अच्छा, तुम्ही काय ग्रामसेवक?
ग्रामविकास ग्रामविकास अधिकारी आहे मी.
हां,
आणि मी एक तीस वर्षाचं रॅकेट ह्या काळामध्ये, एक सेक्स रॅकेट तीस वर्षापूर्वी तीस वर्ष चाललेलं आहे. आणि तीस वर्षाचं रॅकेट मी स्वतः सर्च ऑपरेशन करून, स्टिंग ऑपरेशन करून मी स्वतः शोधून काढून मी डिपार्टमेंटला दिलं. आणि त्यात काही माझ्यावर एक महिला होती, जेव्हा अन्याय झाला होता तिला मारहाण करून तिला वेश्याव्यवसाय करायला होती आणि त्या संबंधित व्यक्तीने, रॅकेटमधल्या व्यक्तीने तिला धंदा करायला होता वेश्याव्यवसाय.
ते कोणी लावले होते? रॅकेटमधल्या लोकांनी.
अशा असंख्य महिला आहेत आणि असंख्य महिलांच्या आता माझ्याकडे साडेतीन हजार, साडेतीन ते चार हजार ॲडिओ व्हिडिओ क्लिपा माझ्याकडे आहेत. असे साडेतीन हजार ऑडिओ असलेले व्हिडिओ असले पेनड्राईव्ह माझ्याकडे जवळजवळ सात ते आठ मी पेनड्राईव्ह केलेत.
बर
अजून जे कोण तुमच्यासारखे पत्रकार असतील त्यांना मी हे पेनड्राईव्ह देणार आहे. आणि मी आव्हान करतो या मीडियाद्वारे, तुमच्या चॅनलद्वारे, की कोण खरंच पत्रकार असेल त्यांनी माझी संपर्क साधावा. आणि पेनड्राईव्हमध्ये जिवंत पुरावे आहेत, ऑडिओ व्हिडिओ पुरावे आहेत, त्यांना काही जिवंत पुरावे आहेत माझ्याकडे. आता सध्या ती ज्या त्या व्यक्तींच्या बिहानं पुढे येत नाहीत, पण त्यांनी काही बाईट दिलेत, काही लोकांनी तक्रारी अर्ज बी केलेत, ती तक्रारी अर्ज सुद्धा माझ्याकडे आहेत, पण त्या कुठेही कराड पोलीस स्टेशन, कराड ग्रामीणनी कुणीही दखल घेतलेली नाही, कुणीही त्याला त्रास देत नाही.
बर
कारण हे झाड कराडमध्ये सेक्स रॅकेटचं झाड फक्त फक्त पोलीस डिपार्टमेंटने वाढवलेलं आहे. त्यातल्या ह्या पाठीमागं कुठलाही गुंड तिच्या पाठीमागं नाही, त्या व्यक्तीच्या मागं कुठलाही राजकीय हस्तक्षेप नाही, कुठलाही राजकीय दबाव पाठीमागं जबरदस्त नाही त्या व्यक्तीकडं.
बर
फक्त हे रॅकेट ह्या पेनड्राईव्हमध्ये जर सीबीआय इन्क्वायरी केली किंवा सीआयडी स्पेशल इन्क्वायरी केली तर हे मी त्या सीबीआयच्या हातात सुद्धा देणार आहे. माझ्या जीवाला धोका आहे फक्त पोलिसांच्याकडनं. मी पळून जाण्याचं कारण काय, मला तीनशे चोपन्न खाली मला मी जवळ तीनशे शहात्तर खाली मला पहिल्यांदा अटक टाकली, बलात्कार केसेस मी रॅकेट ते उद्ध्वस्त केलं, त्यांना अटक केली सगळ्यांनी.
म्हणजे बलात्काराचा गुन्हा. बर हा, म्हणून.
मी एका रेखा सकट नावाच्या व्यक्तीलाच अटक केली होती, पण त्याखाली ते अनेक लोक गावली, म्हणजे अनेक लोक म्हणजे मोठमोठे लोक गावली, त्याची चौकशी केली.
बर
डिपार्टमेंटने त्यांना काही दिवसात पैसे घेऊन सोडून दिलं.
बर.
माझं स्पष्ट मत आहे, ती केसेस कमकुवत केली. तेव्हा सुषमा अंधारेंनी बाईट दिली, शंभूराज देसाई पालकमंत्र्यांनी बाईट दिली, पृथ्वीराज बाबांनी बाईट दिली, विजय मुनगंटीवार बाईट दिली, विद्या पोळ यांनी बाईट दिली की बाबा ह्या गोष्टीमध्ये की बाबा ह्यात खोलवर चौकशी व्हावी. पण इथं कुंपण शेत खाते, चोरच काय म्हणतात, र भक्षक रक्षकच भक्षक झालेले आहेत. हे स्पष्ट सत्य आहे. ह्या पाठीमागं कुणीही त्या पाठीमागं नाही, त्या व्यक्तीच्या पाठीमागं गुंड कुठलाही राजकीय. पुन्हा एकदा मी जाणून बुजून सत्संगी बुद्धीने एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतोय की मी एक अधिकारी आहे, तसे ते एक अधिकारी आहे, पण हिने हे झाड वाढवले. हे झाड या काळामध्ये सत्याऐंशी ठिकाणी आत्ता मटका चालू आहे, सत तीनशे त्रेसष्ट ठिकाणी बेकायदा दारू चालू आहे. यात एकही शब्द खोटा असेल त्यापेक्षा जास्त निघतील, पण मी जे आम्ही सर्वे केलाय, मी एक सगळं करतोय, काही ठिकाणी ऑनलाईन सेंटर विनाकारण चालू आहेत, इतक्या भयानक ते म्हणजे जवळजवळ तेहतीस ठिकाणी ऑनलाईन सेंटर आता सध्या चालू आहेत कराड शहरामध्ये बोलतो मी.
बर.
आणि बाकीच्या ग्रामीण भागामध्ये दारू धंदे, वेश्या व्यवसाय, कुठल्या लॉजला किती वयस मुली आहेत ह्याचं सुद्धा मी सर्चिंग आम्ही पोरांनी काढलं. कारण मी बाहेर आल्यानंतर ती चळवळ उभी करायला लागलो. मी पोलिसांनी हे अतिशय मनमानी कारभार, खोट्या केसेस. मी जेव्हा आत गेलो सर, तेव्हा मला कळलं की माझ्यासारखी असंख्य लोक आत भरडले गेलेत, आत हे केलेत. आणि पोलीस यंत्रणा हीच गुन्हेगार बनवणारी एक मोठी फॅक्टरी आहे. ती पोलीस यंत्रणाच ही इंग्रजाच्या इंग्रज राईट राईट बरोबर सर, की इंग्र इंग्रजांनी का नाही प पळवायसाठी, इंग्रजांना पळवायसाठी अजिंद सुभाषचंद्र बोसने आझाद सेना काढली आणि पत्री सरकार काढलं नाना पाटलांनी इंग्रजांना पळवून लावण्यासाठी.
हा, म्हणजे गुन्हेगार बनवणार हे चळवळ चळवळ आहे.
त्या पर्या पद्धतीने मला असं वाटतंय की इंग्रज आत्ताच तिचं इंग्रज आता ही खाकीदारक ड्रेसवालं इंग्रज, हे इंग्रज विनाकारण खोट्या केसेस टाकतायत. हो, अनेक लोक फसलेत तिथं, आत आत भरडतायत. सारेच गुन्हेगार वेगळे आणि अनेक गुन्हेगार वेगळे, अशी अशा असंख्य लोकांना त्यांनी संपवले आणि त्यांना खोट्या केसेसमध्ये पोलीस अडकवत आहेत. कोण जामीन न झाल्यामुळे आत पडलंय. मी काही लोकांना बाहेर सोडले, काढले त्यांनी बाहेर आले तर, पण जाऊ दे, तो विषय हा सामाजिक गोष्टीचा वेगळा आहे. पण पोलीस यंत्रणेनं अतिशय लोकांना खोट्या केसेसमध्ये टाकून आणि आत गेल्यानंतर सुद्धा चांगला असेल म्हणजे पैसेवाला असेल तर मनी ऑर्डर आली की त्यानं कॅन्टीन घ्यायचं, त्यांना चांगली सोय मिळत्या, त्याच्यासोबत हां
तो जेलमधला विषय राहिला, तो आपण पुढच्या प्रश्नाकडे. पोलिसांनी जे चुकीचे वागले ते ते सांगा.
हां तर मी खूप मी जरा मला पहिल्या
आणि माझा प्रश्न असा होता की तुम्ही त्या पोलिसांच्या ताब्यातनं तुम्ही पळून का आला हे हे सांगा, आणि नंतर मग पोलिसांचे कारण सांगा, पळून कसे आला ते सांगा.
हां राईट राईट ओके सर सर मी तीनशे सांगतो सांगतो हां सर सर मी सकाळी मला इथनं मला जेव्हा तीनशे चोपन्नमध्ये मला मला नोटीस देऊन सुद्धा सोडून देता आलं असतं.
मला सांगा, तुम्हाला तिथं ठेवलेलं होतं, बेडी बांधलेली होती, बेडीतनं कसं तुम्ही सुटला? हो,
आज मी त्या साहेबांना एक शब्द उलटा बोललो नाही, पण साहेबांनी एक माझ्याबद्दल वाईट चार माणसं ऐकतात कराड शहराला, आणि माझा बीपी वाढला.
कुठल्या पोलीस ठाण्यामध्ये? हा,
मी शुगरचा पेशंट, बीपीचा पेशंट, मला दोन अटॅक होऊन गेलेत, मी मृत्यूतून बाहेर आलोय. मी चळवळीचा कार्यकर्ता, मी ह्या आवाज उठवताना मी बाहेर मागं बाहेर दिली होती, पत्रकार परिषद दिली, पत्रकार परिषद त्या त्या व्यक्तीने उधळून लावली होती. डिपार्टमेंटच तिच्या पुढं झुकतंय हो.
म्हणजे प्रेस कॉन्फरन्स कोणी उधळवली?
त्या व्यक्तीने संबंधित सेक्स रेकॉर्डच्या माणसांनी काही ठराविक पत्रकार हाताशी धरून ती प्रेस कॉन्फरन्स सुद्धा उधळून लावली होती.
अच्छा, हा, त्या बर
मी अर्ज देऊन, तक्रार अर्ज देऊन सुद्धा ते दखल घेतली नाही. नाही इलाज एक पत्रकार मला भेटला साताऱ्यामध्ये, त्याचं नाव पवार, महेश पवार म्हणून अतिशय चांगला पत्रकार, त्याने आवाज उठवला, मग मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये चाललंय तरी काय. आणि त्यानंतर तासात दोन तासात त्या बाईला त्या व्यक्तीला उचलली गेली. आणि त्या व्यक्तीच्या खाली उचलल्यानंतर आणि काही लोकांना घाव परत उचललं गेलं.
बर
त्या मी एका व्यक्तीलाच मी बघितलं होतं, पण त्यात साडेतीन हजार ॲडिओ व्हिडिओ क्लिप आहेत, त्यात सत्तर टक्के पोलिसांचा ॲडिओ व्हिडिओ क्लिप आहेत मॅडम.
बर
सत्तर टक्के पोलीस तिला मॅनेज झालेत, सत्तर टक्के पोलीस त्याबरोबर तिला पुरी पुरवले त्या बाईनं. आणि अतिशय मोठा सपोर्ट.
नाही नाही तुम्ही हे पोलिसांवर आरोप करताय, पोलिसांना महिला पुरवलेत, त्याचा पुरावा काय तुम्हाला?
हो हो, माझ्या ॲडिओ क्लिप आहेत, ॲडिओ व्हिडिओ क्लिप आहेत मॅडम.
अच्छा, पोलिसांच्या,
काय पोलिसांच्या ॲडिओ व्हिडिओ आवाजाच्या व्हिडिओ ॲडिओ क्लिप आहेत.
म्हणजे हे स्वतः पोलीस?
पोलीस तिला मॅनेज आहेत. आता एक पी एस आय साताराचा आहे, सातारा एस पी ऑफिसला आत्ता आहे जस्ट समाजामध्ये दहशत राहण्यासाठी.
हा
आता एक सध्या एक पी एस I Satara retire होईल आता दीड एका वर्षात, तो त्याचं नाव मी घेणार नाही, ते तिच्यावर आता घाटावर हिंडतो, रील केलेत त्या माझ्या ह्या मोबाईलमध्ये ते रील वगैरे भरपूर आहेत त्या पी एस आयच्या. मग अशा आणि आता त्या गावात दारू धंदा विकते, तिच्या गावात त्या व्यक्ती दारू विकते, तासाभर ते टिकमार करायची दारू धंद्यावर आणि कोणी तक्रार करावी, दारू पकडली जाती, दारू पकडली जाती, घेऊन जातं दारू, आणि तासाभराला तीच दारू त्याच दुकानात पुन्हा काही मिळते. इतकं सुंदर आणि इतकं घनिष्ठ दृढ संबंध त्या व्यक्तीचं. आणि गावात त्या व्यक्तीच्या विरोधात कोणी जाऊ शकत नाही, कारण ती मागासवर्गीय आहे, ती एक संघटनेची कार्यकर्ती म्हणून सांगते, अनेक लोकांना भीती घालते, मी मागासवर्गीय, मी जातीविषयक केस टाकीन, मी विनयभंगाची केस टाकीन, आणि असंख्य लोक तिनं आत टाकली त्यातवरून.
बर बर
एक दुधंडीचं पोरगा आहे जे एका गायकवाड पी एस आय कोण माहीत नाही, त्याचं रेकॉर्डिंग लोकांनी व्हायरल केलं, त्याला का भय दिला मला माहीत नाही अजून. आणि माझ्यासारख्या अधिकाऱ्याला मी उघडं केलं प्रकरण म्हणून मला तीनशे शहात्तरच्या खोट्या केसेसमध्ये ना माझं मेडिकल केलं, ना माझं स्पॉट पंचनामा केला, ना माझं कुठं रक्त चेक केलं, ना माझ्या वीर्य तपासणी केली, ना माझं मोबाईलचं लोकेशन त्यांनी बघितलं. डायरेक्ट तिनं औषध घेते समोर पोलिसांच्या, आणि पोलिसांनी मला सांगते अहो ते औषध घ्यायला लागले म्हणून तुमची केस केली. आणि ते औषध घेते एक लेडीज म्हणून तुम्ही माझ्या केस करताय तीनशे शहात्तरची. तिचं माझ्याकडे असंख्य व्हिडिओ आहेत, असंख्य पुरावे आहेत, अजून दोन पोलिसांना माझा मोबाईल आहेत, अजून माझ्याकडे पेन आहेत, बरं माझ्याकडे कॉपी मी करून ठेवली होती म्हणून. आणि अशा व्यक्तीला मला मला तीनशे शहात्तर टाकलं पहिल्यांदा, मी बाहेर आलो तीनशे शहात्तर मग काही दिवसात. त्यानंतर तुला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, बस कर, नको धंदा करू वेश्या व्यवसाय. तरी तिनं काय केलं, मला त्या गुंड एक नाना काळे म्हणून आहे, तो कराड ग्रामीण पोलिसांच्या समोर मला भेटला गाडीतनं, मी त्याला थांबवली गाडी. तर त्याच वेळेला माझ्या तिनं दुसऱ्या दिवशी जाऊन तीनशे चोपन्न मी गाडी का थांबवली, तर तो आणि ती एक फार मोठं तिकडं उस्मानाबाद का तिकडं ती सांगते उस्मानाबादचा तो आहे, ते पुरी सप्लाय करतो, अनेक गोष्टी आहेत, त्याचं दोन नंबर गोल्डचा संबंध आहेत आणि अनेक डुप्लिकेट नोटा वगैरे छापतो तो नाना काळे. आणि तिचा गोंडा, त्यामुळे त्यानं मला नाना काळेने मला तिचा उघडं फोटो, तिला मिठीत घेतलेले असे उघडं फोटो प्रेशरवर आहे रेखा सकट, आणि तिचा फोटो त्यानं मला पाठवलं. तिच्या घरात आश्रमात तिनं दारू पेताना बिअर पेताना असं फोटो मला पाठवलं भीतीसाठी, दहशतीसाठी, सिगरेट वाढताना असं फोटो दावलं.
बर
मी मी बाहेर डा डॉन आहे मला तिनं आता एका म्हणजे ॲडिओ क्लिप मी तुम्हाला देतो, जे त्या रॅकेटमध्ये माणसं होती त्याच ॲडिओ क्लिपमध्ये मला सुपारी मार दिलेली मला महाराष्ट्र वीस लाख, मला ती धनश्री गोळेला, ते धनश्री गोळेला मला टाकल्यानंतर एक सहा दिवसांनी त्यांनी पार्टी केली आणि सहा दिवसांनी त्यांनी प्लॅनिंग केला की आता ह्या माणसाचा कार्यक्रम केलाय, काटा काढलाय, तीनशे शहात्तर मध्ये आत टाकलाय, तुला लवकर बाहेर येणार नाही. आता ती जी कोण मिरी आहे, मेन फिर्याद आहे ती धनश्री भरत गोळे, राहणार लोणची कोपाड्याची. मग तिला रात्री साडे अकरा वाजता तिचा ऍक्सिडेंट करून धावला. म्हणजे ऍक्सिडेंट नाही तो खून आहे. ह्या मी लोणंद पोलीस स्टेशनला मी तसं पत्र दिलेलं आहे, एस पी ऑफिसला दिलेलं आहे, जी पोच आहे. आणि त्यात मी शोधायला लागलो आणि त्यांना कोण कोण लागले की हो माणूस संतोष साठे आता हे खुनाची वाचा फोडणार आणि खुनाला वाचा फोडणार, ह्या बाईला खून केलाय आपण. आणि त्यासाठी मला काय केलं त्यांनी तीनशे चोपन्न लगेच मी सुटून आलो तीनशे सत्तर मध्ये लगेच महिन्याच्यात लगेच पंधरा दिवसांना मला दुसरा तीनशे चोपन्नचा कलमाखाली मला पोलिसाच्या माध्यमातून मला लगेच आत टाकला.
बर
पोलिसांनी माझी कुठली बाजू ऐकून घेतली नाही.
बर
आणि मी एवढा दिवस हे प्रकरण घेऊन हिंडतोय. कलेक्टर ऑफिसने सुद्धा एस पी ऑफिसला दिलेलं आहे पत्र की त्या खुनाचा गुन्हा नोंद व्हावा म्हणून, पण अजून एस पी ऑफिस हल्लेलं नाही, कुठलीही यंत्रणा हल्लेली नाही. लोण पोलीस स्टेशनला सतत कॉन्टॅक्ट करतोय, हेरजाऱ्या घालतोय, तर चाललंय, बघतोय, माहिती घेतोय. आणि मग खून झालाय, मग अपघात झालाय, त्यात गाडीवाला कुठं आहे, मग ते त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवा, काहीतरी असेल ना प्रूफ, काही सुद्धा नाही.
बर
मग त्या व्यक्तीनं जर आवाज
बर ऐका ना, मला माझा जो पहिला प्रश्न आहे ना त्याचा अजून मला नीट उत्तर मिळालं नाही.
हा ओके ओके
ते झालं म्हणजे आता हे ह्या प्रश्नाकडे मी येणार होतो, पण तुम्ही त्याच्यात सगळं सांगून टाकलं. तर परत एकदा जे लोकांच्या म्हणजे आमचा प्रेक्षक आहे ना त्यांना कुतूहल त्यांना कुतूहल काय आहे की तुम्ही त्या बेडीतनं कसे फरार झाला ते मला सांगा, की बेडीतनं हात कसा काढला किंवा काय ते जरा सांगा, कुठं आला कुठं पोचला
ठीक आहे, तीनशे चोप अरे येस येस बरोबर हां राईट ओके सर, हा ओके सर, बरोबर आहे सांगतो सर, बरोबर आहे सर. मी तीनशे चोपन्न कलमाखाली मला इथं नोटीस देऊन मला सोडलं असं जरी मला काही तिने केलं, मी ती कोण माझी आई होती लेडीज, तिला मी असं अक्षरशः त्या बुटाला हात लावला, म्हणजे मॅडम मला एक संधी द्या बोलायची, मी कागद लावली एवढी, मला भापकर साहेब एक अधिकारी प्रामाणिक वाटले, त्यांची मला गाठ घालून द्या म्हणलं, पण काही कोणी दिलं नाही.
कराडमध्ये.
त्यानंतर मला त्या कोण मी तहसील पी एस I कराडचा शहरचा पोलीस अधिकारी, त्यानं माझा मागचा पुढचा न विचार करता मला त्या बाईच्या देखत इतर माणसं देखत आरवच्य शब्दात वाईट शब्द वापरला.
बर
आणि मला समजून सांगायचं होतं किंवा मी एक अधिकारी आहे, मी काय चुकलोय काय नाही चुकलो, मी तीस वर्षाचा इकडे बाहेर काढले, हे मी गुन्हा केला का? मी असं पंधरा सोळा पुरस्कार माझ्या जीवनात मला मिळाले कामामध्ये, सामाजिक कामात, नोकरीमध्ये. आणि मी कुठलीही माझ्या नोकरीमध्ये जायची चौकशी करायची, एक प्रामाणिकपणे एकही रुपयाचा माझ्यावर कधी भ्रष्टाचार नाही, कुठं खात्याने चौकशी नाही, कसलीही माझ्यावर कुठली कारवाई नाही एक माझ्या वीस बावीस बावीस वर्षात. आणि मी सांगली जिल्हा ग्रामसेवक संघटनेचा एक अध्यक्ष आहे, एवढा पद असताना, एवढं चांगलं काम करत असताना माझी माहिती न घेता माझ्यावर त्या व्यक्तीचं ऐकून, ती दारूधंदा व्यक्ती वेश्या व्यवसायिक त्यात आहात होती, त्याने त्याचं एवढं गुण गुण असताना तिनं त्या पोलीस अधिकारी मला उलटा बोलला आणि त्या कारणाने माझा बीपी वाढला. फक्त त्या पोलीस अधिकारी त्याला जबाबदार आहे कोण, कराडचा शहरचा मेन कोण आहे तो तहसील तहसील दारमू त्याचं आडनाव नाव आहे. तर त्यांनी मला अपशब्दात उलटे वापरले, आम्हाला वा फाडला असताना असा मारला असताना मी काही केलं नसं, बोललो नसं, पण ह्या एका अधिकाऱ्यानं माझी बाजू न घेता मला न काय समजून मला न काय सांगता माझे सौंदर्य सुद्धा त्याने व्यंग करून वाक्य वापरलं तिनं, काय सुंदर आहे काय मुलं प्रेम करायला. आम्ही त्या व्यक्ती प्रेमच करत नव्हतो, ही नाटक करतो, तिने अनेक लोकांना नाटकं करून संसाराचा लग्नाचा आमिष दाखवलंय अनेक लोकांना. आणि मला रॅकेट शोधायचं होतं, मी तिला त्याच शब्दात तिच्याच शब्दात तिच्याच प्रेमात अडकवून तिला मी ती बाहेर काढत होतो आणि ती केलं, मी सक्सेस झालो.
स्टिंग ऑपरेशन. हा
हा स्टिंग ऑपरेशन माझा हा ध्येय आहे, उद्देश तो आहे. पण माझा माझ्या बायकोवर मी प्रेम केलं नाही, माझ्या बायकांना सोडून मी माझ्या बायका सर्व्हिसला.
ते जाऊ द्या, मला परत मुद्द्याकडे येतो. म्हणजे तुमचं खाजगी काय ऐकायचं नाही, तुम्ही तुम्हाला तिथं सिव्हिल हॉस्पिटलला ठेवलं.
हा तो हा हा ठीक आहे. मला तिला मला काय कसं हो सॉरी सांगायचं राहिलं की मला तिथं अटक केल्यानंतर मला माझा रातभर बीपी वाढला. मला बीपी शुगरचा त्रास नाही रातभर, कारण मला ते शब्द कानावर जात होते. ती बिचारी तिथं बसली बाहेर आणि हा पी एस I main अधिकारी मला उलटा बोलतोय, मला आत टाकतोय, मला बाजू न घेता काय ना समजून घेता काहीच मला एक शब्दात सुद्धा मला ऐकून काहीच घेतलं नाही, मला काहीच दिलं नाही संधी. डायरेक्ट माझे अपमान करून मला पानउतारा करून मला आत टाकलं. बरं, माझा बीपी वाढला. बीपी वाढला तर मला नेला कराडला कॉटेजमध्ये. माझा घाम यायला लागला, अंगावर घामाचा धारा जायला लागल्या, बीपी माझा एक दोनशे दहाच्या पुढे गेला. काय मग मला कॉटेज आलेला, कॉटेजमध्ये मला तपासलं तर डॉक्टर म्हणले यांना सिरियस पेशंट आहे, तुम्ही सातारा न्या. मग सातारा सिव्हिलला मला नेला. साताराच्या सिव्हिलमध्ये सुद्धा माझा बीपी कंट्रोल आला नाही. माझी अवस्था बघून साताराचे डॉक्टर सुद्धा म्हणले यांना पुढे न्यायला पाहिजे, ससूनला न्या. मग मला ससूनमध्ये नेलं. ससून हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू झाली. तिथं संध्याकाळी ॲडमिट केलं. संध्याकाळी झालं तर सकाळी माझ्या मुलाला तिथं बोलवून घेतला मॅ मॅडमने पोलिसांनी सेवेसाठी. माझा मुलगा एकोणीस वर्षाचा मुलगा आहे, त्याला सेवेसाठी तिथं बोलवला. दोन पोलीस अधिकारी तिथं माझ्या सेवेला होते. मी तिथं सकाळी उठलो, माझा हात मी असं सहज बिडी माझ्या खाटला अडकवली होती, माझ्या हाताला अडकवली होती, माझ्या जीवाला वेदना होत होत्या. अरे हे काय चाललं, मी समाजसेवा करायला गेलो, मला पुरस्कार मिळाला तर चांगला, तो हे तीनशे शहात्तरचा दुसरा पुरस्कार, तीनशे चोपन्नचा पुरस्कार मला मिळाला या पोलिसांच्या कृपेने.
हा, तर मग तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलला नेलं.
हा, तिथं ससून हॉस्पिटलला नेलं.
हा, ससून. हा,
ससून हॉस्पिटलमध्ये मी सकाळी पहाटे सात वाजता साडेसहाच्या पावणे सातच्या दरम्यान मी सहज असा हात बघितला. पोलीस दोन्ही पोलीस शेजारी झोपले होते, एक दोन्ही पोलीस. असं केलं तर हात निघाला, हात सहज निघाला, बेडीत निघाला.
बेडीतनं. बर
आणि मी कॉटवर दोन मिनिटं विचार करत बसलो, अरे बापरे, हे माझा हात निघाला, आता हे तर झोपले ती, माझा मुलगा बी खाली झोपलेला आहे. तर ठीक आहे म्हटलं. मग माझ्या डोक्यात आलं, माझ्याकडे काही पुरावे आहेत, कागद आहेत, आणि ह्या माणसं मला गोळ्या देऊन इंजेक्शन देऊन डॉक्टरकडनं मारू शकतील, कारण धनश्री गोळ्याला ऍक्शन करून मारू शकतात. आणि माझ्याकडे अनेक पोलिसांचा रेकॉर्ड आहे की अनेक पोलीस मदत करतायत, त्या गँगला मदत करतायत, असं पुरावा आहेत. हे त्या पोलिसांनी माहित आहे की आपलं नाव ह्यात येईल, मग मला मारतील कदाचित या भीतीनं, इंजेक्शन देऊन गोळ्या देऊन. मी त्या भीतीनं मी मला न्याय मिळवण्यासाठी मी कुठं दुबईला पळून गेलो नाही, कुठं मुंबईला गेलो नाही, कुठं गोव्याला गेलो नाही, मला ऐश करण्यासाठी बाहेर पडलो नाही. मी एक जबाबदार एक नागरिक आहे, जबाबदार एक अधिकारी आहे.
बर.
मला पळून जायचं, मी पळून तिथनं बाहेर आलो.
हा, तिथनं मग तुम्ही तिथनं बाहेर कसं आला?
बाहेर तिथून आलो मी सरळ बीड बीड नाही, ती झोपलीच होती ना दोघं बी, ती दोघं शेजारी झोपली दोन्ही पोलीस.
कसं आला बाहेर? म्हणजे कोण पोलिसांना कळलं नाही? बर बर.
माझा मुलगा झोपला तर मी तिथं विचार करू आधी दोन मिनिटं हा दोन मिनिटं विचार केला आणि म्हटलं मला न्याय न्याय मिळवण्याची हाच वेळ आहे, मी सरळ सांग मंत्रालयात जायचं, मंत्रालयात जायचं म्हणून बाहेर पडलो.
तिथनं तुम्ही बाहेर आला, डोळा चुकून त्याचा तिथून बाहेर आला. हा, हो, हा हा.
आणि मंत्रालयात जायसाठी बाहेर पडलो, चालत चालत बाहेर आलो. आलो मी घरी पहिल्यांदा माझ्या मंडळीला फोन केला, म्हटलं असं असं आहे, मी मी का ते नगरपालिकेत झाडू करतो सकाळी सात वाजता माणूस, त्या नगरपालिकेला फोन घेतला, मला मला फोन करायचा आहे.
फोन फोन कुठून मिळाला तुम्हाला?
मग ती माझ्या मंडळीला मी फोन केला, अगं म्हणलं मी असं बाहेर पळून आलोय आणि मला अन्याय झालाय, माझ्याकडे काही पुरावा आहेत, माझ्या ॲडव्होकेट मला मंत्रालयात जायचं आहे घेऊन, तर मला पैसे नाहीत गाडी खर्चाला, तर मंत्रालयात जायचं आहे, मला पुरव कागदपत्र घेऊन पळ. तिने मला डायरेक्ट सांगितलं, अहो मला फोन आला तिकडे पोलिसांचा की आम्हाला सह आरोपी करणार आहे ती पोराला, पोराला सह आरोपी करणार आहे, तुम्ही काम ते पोराचं आयुष्य बर्बाद करताय. माझ्या पायाखालची जमीन सरकली. अरे बापरे, माझ्या पोराला, कारण पोलीस कुठेही ठाण्याला जाऊ शकतात, काही कुठेही जाऊ शकतात, कारण ती दोघं बी झोपले, ती पोलीस बी झोपले, हे बी झोपले, कोणालाच माहित नाही मी आलेलो.
हो हो हो.
फक्त मला डोक्यात एक भूत की मला अन्याय झालाय, त्या बाईला मारल्या, त्या बाईला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या आत्म्याला कुठेतरी हे मिळालं पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे यासाठी मी धडपडत मी आणि माझ्या आणि रॅकेट अनेक लोक तिथं फसले.
बरोबर.
ते अक्षय गायकवाडला मारून टाकलाय, त्याला मी त्याचं निवेदन दिलं होतं, अक्षय गायकवाड कुठे दाखवा. अनेक लोक सुरदीप जाधवला मारले. मी जी जी सांगतोय लोक जी जी नावं घेणार आहे, पत्रकार परिषदेत मला बोलवा, मला समोर सगळ्या पत्रकारांनी वाढवा, पोस्टमॉर्टम करा.
बर बर हा मग तिथून तुम्ही बाहेर आला.
मी बाहेर आलं तर सरळ माझ्याकडे काही पैसा नाही. मग मी मंत्रालयात जायचं कॅन्सल केलं आणि मी सरळ सातारा कलेक्टर ऑफिस गाठलं आणि एस पी ऑफिस गाठलं.
बर अच्छा, तिथून गाडी कोणी तुम्हाला दिली?
कशा हात हात पायात चप्पल नाही, खिशात मोबाईल नाही, म्हणजे काहीच नाही, काही नाही.
गाडी कोणी दिली? गाडी कोणी ते पुण्यावर?
नाही हा प्रत्येकाला हात करत असं हात करत, माझं पेशंट आजार आहे, मला जायचं आहे, मला भेटायचं आहे, मी असं विनंती करत मी हात करत स्वारगेटपर्यंत आलो. स्वारगेटवरून मी दुसऱ्या गाडीला हात केला आणि कात्रजमध्ये आलो. कात्रजवरनं सुद्धा माझ्या पायात चप्पल बघून अवस्था बघून माझं दाढी वाढलेली, माझी भयान अवस्था. मी खोटं सांगितलं की माझ्या माणसाचा एक ॲक्सिडेंट झाला आहे, मला साताऱ्यापर्यंत पोचायचं आहे आणि माझा प्रॉब्लेम झाला नातेवाईक रिलेटिव्ह मध्ये मला दया दावली आणि मला साताऱ्यापर्यंत फास्ट बरोबर सव्वा दोन अडीचला मी साताऱ्यात आलो. तिथून खिशात पैसा नाही, पायात चप्पल नाही आणि म्हणे फक्त कलेक्टर ऑफिसला डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला एक अर्ज दिला, त्या अर्जाची पोच आहे.
बर
बरोबर सव्वा दोनला अर्ज केलाय की बाबा मला जीवाला धोका आहे आणि हे फार मोठे रॅकेट तीस वर्ष मी काढलं आणि संबंधित व्यक्ती ती फिर्यादी तिला मारले आणि तिला महा खून अपघात नसून खून आहे, तो अपघात दाखवलाय. लोणंद पोलिसांना अपघात नोंदचे गुन्हा नोंद आहे. ते घोले साहेब म्हणून पी एस I, त्यांना मी दहा वेळा फोन केला. भोसले साहेबांना विचारलं काय झालं, ते चौकशी चालली आहे पण अजून काही चौकशी होत नाही म्हणून मी आणि मला सुद्धा मारून टाकली या भीतीने मी. आणि ह्या रॅकेटमध्ये अनेक पोलीस अधिकारी दडलेत. हे पोलीस अधिकारी आहेत सगळे, या पोलीस अधिकाऱ्यांनी हे झाड वाढवलंय आणि हे त्याच्या पुराव्यात माझ्याकडे असल्यामुळं कदाचित गोळ्या मला देतील, औषध देतील, मला मारून टाकतील, या भीतीने मला न्याय मिळावा, त्या बाईला बी न्याय मिळावा, जी मिली आहे फिर्यादी मेन, त्या फिर्यादीला न्याय मिळावा म्हणून मी हे पळून कुठं कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं.
अच्छा अच्छा, तुम्ही मग कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलं.
निवेदन दिलं तिथे एका पत्रकाराला भेटलो, त्याला बाईट दिली त्या मैदानात कलेक्टर ऑफिसमध्येच. आणि म्हणलं आणि काय त्या संघटनेचे ते तात्या म्हणून आहेत, आर पी आयचे कार्यकर्ते, मी जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना भेटलो, त्यांचं माझे बोलणं झालं, मला असंच मी पळून आलोय. पण तिथे आतिश कांबळे पण दुसरे दलित महासंघाचे कार्यकर्ते होते, उपोषणाला बसले, त्यांना भेटलो, त्यांच्याबरोबर बोललो, बाईट दिली पत्रकारांना, पण ती पत्रकाराची बाईट त्या पोलिसांनी दाबली, कारण त्याच्या नोकऱ्या जातील या भीतीने माझी बाईट तिने दावली नाही आणि मला पकडलं, शितापीने पकडलं, मुसक्या आवळल्या ही बातमी दावली.
बर बर मग
अरे कुठं पकडलं मला, का मी मुंबईला गेलो, गोव्याला गेलो, मी अजून आठ तास घालून असतो तर दहा बारा जणांच्या नोकऱ्या गेल्या असत्या पोलिसांच्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही जर पळून खरोखर गेला असता तर तुम्ही काय केलं, तिथून पळून आला आणि कलेक्टर ऑफिसला आला.
पळून गेलो खरोखर पळून कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला ते निवेदन दिलं, एस पीला निवेदन दिलं, त्याची पोच आहे माझ्याकडं. कलेक्टर ऑफिसला टायमिंग आहे त्याचं, कलेक्टर ऑफिसला कधी मी पोचलो किती वाजता पोचलो ती सिक्का आहे माझ्याकडं. आणि बाईट दिलेले काय तिथे पत्रकार संघटनेचे काय लोक आहेत, दलित महासंघाचे, आर पी आयचे तात्या म्हणून आहेत संघटनेचे जिल्हाध्यक्ष, हे त्यांना भेटलो.
बर
त्यानंतर मला कलेक्टर ऑफिसला ते हे केलं आणि त्यानंतर मुस्कार मी त्यावेळेस सुद्धा ओरडून सगळ्या पोलीस एल सी बीच्या अधिकाऱ्याशी म्हणतोय, साहेब मला फक्त समीर शेख साहेबांना एक एक पंधरा वीस मिनिटं मला वेळ द्या, पंधरा मिनिटं कळकळी विनंती करतो मला समीर शेख, मला खूप मोठं रॅक ते कराड वाल्मिक आहे ना त्याच्यापेक्षा दहा पटीने आमच्या कराडामध्ये या रॅकेटमध्ये अनेक लोक मारलेत, अनेक महिला मारलेत, अनेक पुरुष मारले गेलेत.
भयानक. मी ज्याची नाव घेतो त्यांना आणा, अक्षय गायकवाडला तर शोधून आणा. मी जर असेल जिवंत तर मानतो मी अक्षय गायकवाड, मी निवेदन दिले अक्षय गायकवाडला, तिला असं प्रेम करतो माझ्यासारखं तिनं त्याला ते खेळवलं. सर सुदीप जाधव चिपळूणचा, त्याच्या बायकोचा संसार उद्ध्वस्त केला, ती बाईचं त्याला आणा, सुदीपला आणा, संतोष पाटील ह्याचा तुमचं याशीन शेख, असंख्य लोक आहेत. ती लग्नात तिला प्रत्येकाला गेली की लग्न करते. तिचा धंदा काय, वेश्या व्यवसाय करताना आधी लग्नाचं आमिष दाखवते.
बर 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 मग त्यानंतर तुम्हाला त्यांनी काय केलं, पोलिसांनी अरेस्ट केलं आणि जेलमध्ये धाडलं,
मला परत परत सात हां परत मला सुषमा हॉस्पिटलला ट्रीटमेंटला परत परत सुषमा हॉस्पिटलला मला परत तिथं ट्रीटमेंट चालू केली.
परत नेलं तुम्हाला
तिथून ट्रीटमेंट करून मला परत डिस्चार्ज करून मला कराडमध्ये आणलं. आणि मग परत मी कराडातून ह्याच्यात आणलं, साताऱ्यात. साताऱ्यात मला जेलमध्ये ठेवलं आणि मग त्यानंतर मला जामीन मिळून पुन्हा बाहेर आलो.
सातारामध्ये जेलमध्ये. बर बर
पण माझी स्टोरी अजूनही खूप मोठा इतिहास आहे. ही इतिहास फक्त मीडियम
बर बर हे जे आता तुम्ही म्हणताय की पोलीस स्वतः पोलीसच सेक्स रॅकेटमध्ये सामील आहेत, हा, आणि मग ह्या संदर्भातली तुम्ही काही तक्रार म्हणजे आता तुम्ही म्हणताय की इथले पोलिसांवर तुमचा विश्वासच नाही, मग तुम्ही मुंबईमध्ये ऐक,
होय होय ते झाड त्यांनी लावले. हां नाही नाही आणि काही मी नावं घेऊ शकतो सर, मी काही पोलिसांची नावं घेऊ शकतो, पण मी घेणार नाही. एक जबाबदार अधिकार आहे हे सीबीआय खात्यानं. त्यांना जमत नसेल तर माझ्या पेनड्राईव्ह घेऊन जायचा, त्या पेनड्राईव्हमध्ये ती कळेल. लोकशाहीने बी
हे तुम्ही Devendra Fadanvis वगैरे जे मुख्यमंत्री,
मी मंत्रालयात गेलो होतो सतरा तारखेला. तसं निवेदन माझा एक मित्र, सहकारी मित्र, काय नाव अनिल मंजारी, अनिल काजारी, अनिल काजारी एक पाटणचा आहे.
हा
त्या कराड पाटण भागात अवैध वेश्या व्यावसायिक लॉजला कुठं किती मुले आहेत किंवा हे बिचारे प्रामाणिकपणे निवेदन दिलं. त्यावेळेला मी त्याच्याबरोबर होतो. आझाद मैदानावर सतरा तारखेला पावसाळ्या अधिवेशन चालू होतं, तिथं निवेदन आम्ही मंत्रालयात दिलेलं आहे की कराड तालुक्यात अवैध वेश्या व्यवसाय आणि रॅकेटचा शोध लावावा किंवा अवैध अंमली पदार्थाचं त्या त्याच्या आमलं हो तो अंमली पदार्थ सुद्धा
अच्छा, अंमली पदार्थाचं बी इथं चालतं, काय बोलता? अहो ते देव नाही नाही थांबा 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 Devendra Fadanvis काय म्हणाले की जर का अंमली पदार्थांचं कोणी त्याच्यात सहभाग असेल पोलिसांचा तर पोलिसांना मी बडतर्फ करेन.
हं, हं, हं.
आता इथं काय चालतंय मला सांगा.
आता अगं त्या निवेदनामध्ये स्पष्ट नावरेचे अंमली पदार्थ ह्या भागात येतोय का, ते मध्ये एक टोळी पकडली होती, आर एम डी का एम डी का काय ते असले ते ड्रग्ज, ते तो अडकली होती.
हो
असं पाटणकरांनी सांगितलं. त्याचं निवेदन त्यासाठी आम्ही मुंबईत गेलो. तिथं मंत्रालयात एक चार तासासाठी आमची ती कार्यकर्ते उपोषणाला बसले. का अनिल काजारी आणि ती दुसरी दोघं बसली होती आणि त्यांना आम्हाला मंत्रालयाने आम्हाला संधी दिली जायला. मग ती संधी मंत्रालयात जाऊन आम्ही ते निवेदन तसं दिलेलं आहे की बाबा असंच आमच्या कराड तालुक्यात, पराठा तालुक्यात वेश्या व्यवसायाने हे चालू आहे, त्याची चौकशी व्हावी, सी I D चौकशी व्हावी. आणि माझी बी या मीडियावरती तुमच्या चॅनलद्वारे विनंती करतो, कारण तुम्ही हाडजं पत्रकार आहात, खरंच नामवंत, मी तुमचं कौतुक करावं की तुम्ही सत्तेदाराच्या विरोधात बोलता, म्हणजे असा आवाज आणि तुमच्याकडे आम्हाला प्रेरणा मिळते. अरे काही एकटा व्यक्ती हा फिरतोय आणि आवाज उठवतोय तर आम्ही का दबून ठेवावं? आणि माझ्या अति असंख्य पुरावे आहेत. मी हा चळवळीचा कार्यकर्ता, मी लढणार का लढणार शेवट. मला मारायची सुपारी बी दिलेली आहे, त्या सुपारीवाल्याचं ऑडिओ क्लिप माझ्याकडे आहेत.
बर,
त्यानं त्यांनी बाहेर आले तर मला मारायची सुपारी दिली, त्या बाहेर मारायची सुपारी.
तर ह्या ऑडिओ क्लिप सुद्धा आपण दाखवू.
नमस्कार, माझं नाव तोफिक इनायतुल्ला पटेल आहे. मी रेखा सकट टीम प्रकरणातला आरोपी आहे. ज्या दिवशी मी तारखेला आलो होतो, सगळीच तारखेला आली होती, त्या दिवशी रेखा सकटनं कोर्टाच्या पाठीमागे एक मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये मुद्दा मांडलेला की संतोष साठे आणि धनश्री कोळे त्या दोघांना जीव मारण्याची सुपारी कोण घेते कोण घेत आहे का? मग त्यावेळी अभिजित पाटील आणि पूजा कदम ह्या दोघांनी सुपारी उचललेली आहे. तरी आता त्यांनी दहा लाख रुपये <clears throat> advance घेतलेला बी आहे आणि वरनं संतोष साठेवर त्यांनी पाचोर फाट्यावर दोन ते तीन वेळा ट्रॅप लावला होता, तरी संतोष साठे नशिबानं वाचलेले आहेत.
आपण थांबूया, हा आपला पहिला पार्ट आहे. यानंतरही अजून आपण काही पार्ट करूया. हा पहिला पार्ट आहे, तर आपण थांबूया.
भरपूर सर.
तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा एक पत्रकार म्हणून नक्की असेल. इथून पुढे तुम्ही जे काही पुरावे काढाल, काय जे काही असेल, तुम्ही मी जिथं असेल तिथं तुम्ही या जरूर घेऊन ते सगळं आपण ते यापुढे दाखवत राहू. पोलीस म्हणजे पोलिसांना खाकी वर्दी आहे, ते कायद्याचे रक्षक आहेत. त्याच्या आडून जर ते काही सेक्स रॅकेटमध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभागी होत असेल, सेक्स रॅकेटला उत्तेजन देत असेल, तर ते बिलकुल सहन करायला नाही पाहिजे. विशेषतः Devendra Fadanvis आंचा अशा गोष्टींना त्यांना हे माहीत नसेल, त्यांना जर माहीत झालं तर ते पोलिसांवर नक्कीच कारवाई करतील आणि त्यांनी केली पाहिजे. जे त्यांच्या राजकीय लोकांसाठी ते कोणावरही सामान्य लोकांवर कायद्या जे काही लोकशाहीचे लोकशाहीसाठी भांडतात, संविधानासाठी भांडतात, अशा लोकांना ते खोट्या तक्रारी करतात.
मला एकदा सर
त्याच्याऐवजी हे जे खरे समाजकंटक आहेत त्यांना Devendra Fadanvis यांनी धडा शिकवला पाहिजे, अशी आपण आशा करूया, अशी विनंती करूया त्यांना. आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.
ओके.